कांद्याच्या प्रश्नावरती आंदोलन NASHIK जिल्ह्यामध्ये केलेलं होतं की जो निर्यात शुल्क जे वाढलेलं होतं ते कमी करा ही मागणी घेऊन 2020 साली आम्ही आंदोलनामध्ये उतरलेलो होतो. आंदोलन शांततेच्या मार्गानं झालेलं होतं. कोणत्याही प्रकारचे आर्थिक नुकसान या आंदोलनामध्ये निश्चितपणानं काही झालेली नव्हती. परंतु त्यावेळच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं राज्यामध्ये शेतकऱ्यांचे आंदोलन चिरडून टाकण्याचा जणू विडाच उचललेला होता आणि त्यावेळचे तत्कालीन SP मला वाटतं सचिन पाटील हे होते आणि कोणत्याही पद्धतीनं दंगाधोपा न होता झालेलं आंदोलन, पण यावरती वेगवेगळी कलमं लावण्याचा आदेश हा त्यावेळचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी दिला आणि आंदोलन झाल्यावर 2 तासानं त्यांनी अधिकाऱ्यांना झापलं की तुम्ही अशी किरकोळ कलमं का लावली. एकतर फार वेळ आंदोलन <clears throat> चाललेलंही नव्हतं आणि आम्ही त्या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये कांद्याचे भाव पाडले, शेतकऱ्यांच्यावर विचारविनिमय करायला त्या ठिकाणी गेलेलो होतो. परंतु शेतकऱ्याची पोरं ज्यावेळी अधिकारी बनतात त्यावेळी कशी मस्तवाल होतात याचं उदाहरण हे पोलीस अधीक्षक सचिन पाटील आहे. निश्चित त्यांनी दबावापोटी आमच्यावर गुन्हे दाखल केले असत याबद्दल मी काही त्यांना दोष देणार नाही, परंतु ज्यावेळी त्यांनी ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना भाषा वापरल्या याची सगळी माहिती त्यावेळी माझ्याकडं आलेली होती. आणि हेच सचिन पाटील ज्यावेळी काही प्रकरणामध्ये अडकलेले होते त्यावेळी मी मंत्री असताना 2 महिने लाळ घोटत माझ्या बंगल्यावरती बसलेले होते. आणि म्हणून मला वाटतं की शेतकऱ्याच्या पोराने तर किमान शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आपली मनं संवेदनशील ठेवायला पाहिजे, ती ही भावना नेहमीच माझ्या मनामध्ये असते.
शिवसेना झाली, राष्ट्रवादी झाली, आता काँग्रेस फोडण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत भाजपकडनं.
एक आहे की कोणताही पक्ष तो त्यांचा विस्तार करतच असतो आणि आदरणीय बावनकुळे साहेबांच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर एक राज्याला चांगला कणखर महसूल मंत्री बावनकुळेंच्या रूपाने मिळालेला आहे. याचं कारण अनेक चांगले निर्णय शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी धडाक्यानं घ्यायला सुरुवात केलेली आहे. मी अनेक महसूल मंत्री या राज्यामध्ये बघितले, पण बावनकुळेंच्या सारखा प्रश्न जाणून घेऊन जर शेतकऱ्याला त्यातून फायदा होणार असेल तर निश्चितपणानं ते तातडीनं ऑन the spot निर्णय घेत असतात. आणि म्हणून आजच्या मंत्रिमंडळामध्ये देवाभाऊच्या एक कार्यक्षम आणि कर्तबगार मंत्री म्हणून कोण हे जर मला विचारलं तर मी सांगेन निश्चितपणानं ते चंद्रशेखर बावनकुळे आहेत. त्याचा आदर्श इतरही मंत्र्यांनी घ्यावा असं मला वाटतं.
फोडाफाडीच्या बाबतीत पण घ्यायचं.
नाही, शेवटी प्रत्येक पक्ष हा विस्तारच करत असतो. महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालखंडामध्ये अनेक नेते सुसाट सुटलेले होते आणि राजकारणामध्ये फोडाफोडीला कोण जातं, बळी पडतं, तर जे त्या पटलावरचे खेळाडू आहेत तेच इकडं तिकडं उड्या मारत असतात. काय असं नाही की गावातला सरपंच आला आहे आणि तो ह्या पक्षातनं त्या पक्षात गेला आहे. सत्ता बदलली की पटाटा उड्या मारायला लागतात आणि आज तेच आहे. एका बाजूला मी अनेक वेळा म्हटलं की सध्या लग्नाचा हंगाम सुरू आहे, पण गावगाड्यामध्ये शेतमालाला भाव नाही, तरुणाच्या हाताला काम नाही, त्यामुळं शेतकऱ्यांच्या लेकरांचे लग्न सोहळे थांबले आणि राजकारणातल्या नेत्यांचे प्रवेश सोहळे आता सुरू झालेले आहेत. म्हणजे लग्नाच्या मंडोळ्या ह्या राजकारणातल्या नेत्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून आता पळायला लागलेले आहेत. आणि सगळेच नेते मी पाहिलं हे काही पक्षनिष्ठा वगैरे काही नसते, जिकडं सत्ता तिकडं हे गडी उड्या मारतील आणि बोलतात आम्हाला भागाचा विकास करायचा आहे, मतदारसंघाचा विकास करायचा आहे, जनतेचा विकास करायचा आहे. मग 50 वर्ष काय हजामती करत होता का? आणि म्हणून मला वाटतं की लोक इकडून तिकडून जातात, ह्याच्याकडं जनता काही फारसं लक्ष देत नसते.
केंद्र सरकारची जलजीवन मिशन योजना आहे गावखेड्यांमध्ये.
विरोधकांचं कर्जमाफीच्या बाबतीतलं जे काही आता रडगाणं सुरू आहे ते मगरीच्या डोळ्यातल्या असावेत अशा पद्धतीचं आहे. तुमच्या सरकारच्या काळामध्ये तुम्ही म्हटलेला होता की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. तुम्ही कोरा तर केला नाही त्यांनी, पण त्यावेळी नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपये देणार होते. जवळजवळ 80% शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरणाऱ्याला त्यांनी 1 रुपयासुद्धा दिला नाही. कर्जमाफी शेतकऱ्यांना झाली पाहिजे का? 100% झाली पाहिजे. याचं कारण आहे की शेतकऱ्यावरचं कर्ज हे खऱ्या अर्थानं सरकार जी जी म्हणून काय आली त्यांच्या धोरणाचा हा परिपाक आहे आणि ते पाप सरकारांचं आहे, शेतकऱ्याचं नाही. परंतु कर्जमाफी करत असताना शेतकऱ्यांच्यावरची बंधनं जर तुम्ही तशीच ठेवणार असाल तर वारंवार तुम्ही कर्जमाफी करूनसुद्धा परत शेतकरी कर्जबाजारीच होणार. आणि शेतकरी जर कर्जबाजारी व्हायचा नसेल तर आयात निर्यातीचं धोरण हे किमान 5 वर्षाचं असलं पाहिजे आणि शेतीमध्ये पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण कराव्या लागतील. शेती विरोधी जे कायदे आहेत त्याच्यातला पहिला कायदा आहे सिलिंग ॲक्ट कायदा, हा रद्द करावा लागेल. अत्यावश्यक वस्तू कायदा रद्द करावा लागेल. आणि हे कायदे नरेंद्र मोदींनी गेल्यावेळी 3 कृषी कायद्याच्या अंतर्गत रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी मात्र जसं मांजर आडवं जावावं तसं काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, डावे हे सगळे आडवे गेले आणि ते कायदे सरकारला मागं घ्यावं लागले. म्हणजे ज्यांनी शेतकऱ्यांना परतंत्रात ठेवण्याचा उद्योग केला ते आज शेतकऱ्याच्या बाजूनं गळा काढत आहेत. हे गळा काढणारे शेतकऱ्यांचे गळा कापू आहेत.
निधी वळवला जातो असं.
मला एक गोष्ट तुम्हाला सांगतो की या राज्याचं मुख्यमंत्रीपद हे एका अभ्यासू व्यक्तिमत्वाकडं आहे, देवाभाऊकडं आहे आणि प्रत्येक खातं ही जनतेशी संबंधित खातं असतं. जनतेचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातूनच प्रत्येक खात्याला निधी येत असतो. आणि मला वाटतं की अर्थ खात्यानं ह्यांचा निधी थांबवला, त्यांचा थांबवला, हे बोलण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. कारण ज्या काही योजना आहेत, मी काही काळ मंत्री राहिलेलो आहे, आपल्याला राज्यामध्ये विकासात्मक योजना सुरू केलेल्या असतात, त्या जनतेच्या लाभाच्या योजना सुरू केलेल्या असतात, त्या प्रत्येकाला निधी देऊन राहिलेला निधी प्रत्येक खात्याला त्या किती गरज आहे याचं सगळं मोजमाप तयार होतं आणि त्या त्या खात्याला निधी वर्ग केला जातो. परंतु काही वेळेला असं होतं की बजेट जे आहे आम्ही सादर करत असतो, याचा अर्थ तो पैसा आमच्या हातात नसतो. ते एक वर्षभराचं नियोजन असतं की एवढा पैसा आमच्याकडे येणार आहे, एवढा आल्यानंतर आम्ही त्या पैशाची विभागणी या या पद्धतीनं करणार आहोत. ते एक नियोजन असतं. मग ह्याचा अर्थ असा नाही की शेतकरीसुद्धा नियोजन करतो, यावर्षी 10 एकरांना आपल्याला पेरणी करायचं आहे, 2 एकरात भाजीपाला लावायचा आहे, 3 एकरात गहू करायचा आहे, 2 एकरात ऊस करायचा आहे, आणि पाऊस नाही पडल्यावर काय करायचं, काहीच करायला येत नाही. तसं तिजोरीत जसा जसा पैसा येत जाईल तसं तसं बजेट सर्क्युलेशन होत असतं. आणि म्हणून मला वाटतं की सगळ्या योजनेची जबाबदारी ही सगळ्या खात्यांची असते, ती सामुदायिक जबाबदारी असते. त्यामुळं मला वाटतं की आता मंत्री का बोलत असतात त्यांना माहीत नाही, ते त्यांचा अभ्यास त्या त्या खात्याचा मंत्र्याचा मोठा असावा.
नाही, त्यांचं म्हणणं आहे की परस्पर विश्वासात न घेता.
योजना पूर्ण नसताना निधी लाटला गेलेला आहे आणि या सगळ्या काळामध्ये अधिकारी मनमानी पद्धतीने काम करतात अशा स्वरूपाचं एकूण चित्र बघायला मिळतंय.
देशाचे पंतप्रधान यांनी जलजीवन मिशन ही योजना आणली आणि मोठ्या प्रमाणामध्ये केंद्राचा निधी आला, परंतु अनेक ठिकाणी कामांचा दर्जा निश्चितपणानं घसरलेला आहे. याचं कारण की अधिकाऱ्यांची खरोखर राज्यभर मोठ्या प्रमाणामध्ये अनेक विभागामध्ये मनमानी चाललेली आहे. अगदी तुम्हाला घनकचरा व्यवस्थापन याच्या संदर्भामध्ये हे चांगला कार्यक्रम आहे की घनकचरा व्यवस्थापन हे त्या त्या गावामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु घनकचरा व्यवस्थापनचं कॉन्ट्रॅक्ट किती लोकांना आहेत राज्यामध्ये, तर त्यांनी 4-5 जिल्ह्याला मिळून 20-25 लोकांची निवड केलेली आहे, पॅनल तयार केलेले. अरे या राज्यामध्ये एवढी इंजिनिअरिंग कॉलेज काढली ती आपण, एवढे इंजिनियर बाहेर आलेले आहेत, मग आपण एका बाजूला ई टेंडरिंग पद्धत राबवलेली आहे. असं असताना 5 जिल्ह्याला 20च कॉन्ट्रॅक्टर, असं प्रत्येक विभागामध्ये पाणी पुरवठा विभागात असं मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. म्हणजे हे 5च लुटारू आहेत का, ही टोळी आहे का लुटारूंची? आणि म्हणून मला वाटतं की पाणी पुरवठा विभाग हा पाणी द्यासाठी निघालेला आहे का पाणी सामान्य माणसाचा घसा कोरडा करायसाठी निघालेला आहे, ह्याचा सुद्धा आता विचार करण्याची गरज आहे. आणि या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्र्यांनाही पत्र दिलेलं आहे.
दाखल करण्यात आले असं वाटतं आपल्याला?
कारण चळवळी ह्या विस्थापितांच्या असतात आणि त्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये असतात. मी गेली 40 वर्ष चळवळीमध्ये काम करत आहे. शरद जोशींच्या विचारानं आम्ही काम करत आहोत. एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की माझ्यावरती 263 गुन्हे होते आणि हे सगळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सरकारच्या कालखंडातलेच होते. कारण ही सगळी राजकारणातली प्रस्थापित मंडळी आणि हीच शेतकऱ्यांचं खळं लुटत होती आणि म्हणून आम्ही लढत होतो. परंतु काही गुन्हे तर असे होते की आंदोलनात आम्ही एका ठिकाणी असायचं, पण 15-20 ठिकाणी जर आंदोलन झालं तर प्रत्येक आंदोलनाच्या स्थळी आम्ही आहोत असं ग्राह्य धरून 15-20 ठिकाणी ते गुन्हे दाखल केले जायचे की जेणेकरून यांना वेगवेगळ्या न्यायालयामध्ये हे हेलपाटं मारत राहिले पाहिजे ते आणि विस्थापितांचे प्रश्न घेऊन हे कधीच रस्त्यावरती आले नाही पाहिजे ते. ही भूमिका प्रस्थापितांची होती आणि म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीवरचा जो आमचा रोष होता, तो आक्रोश जो होता, त्याचं कारण त्यांनी चळवळीमध्ये विस्थापितांची बाजू घेणाऱ्या नेत्यांनाही टार्गेट त्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं होतं. आणि म्हणून काही लोक म्हणतात की सदाभाऊ असेल किंवा चळवळीतले कार्यकर्ते असतील हे आग्रस्थळपणानं बोलत असतात काही नेत्यांच्यावरती, पण हे नेते नव्हते, हे शेतकऱ्यांचं खळं लुटणारे लुटारू होते आणि म्हणून आम्ही त्यांच्यावरती आरोप करत होतो.
साहेब, 2 तारखेला
वळवला जात नसतो बिन सांगता, ते काय डबड्यात हात घालून पैसे काढायचे नसतात. शेवटी अर्थ खात्याकडे पैसा आल्यानंतर मुख्यमंत्री अर्थमंत्री बसून त्या कोणत्या खात्याला सध्या निकड आहे, कोणत्या योजनेचा निधी थांबलेला आहे हे बघून त्या ठिकाणी तो निधी दिला जातो. असं काही नाही ते की पाटाचं पाणी वळवायचं, ती तसं वळवायला येत नाही, ज्या लाईननं जातं तिकडंच वळवायला येतं. उगाच जर म्हटलं हिमालयाकडे वळवूया तर ती नाही वर चढत पाणी. ती म्हणून मला वाटतं की ह्या चर्चेला काही फार अर्थ आहे असं मला वाटत नाही.
कर्जमाफीची मागणी.
याकडे कसं बघता?
महाविकास आघाडीनं जे काही निमंत्रण दादांना दिलं असेल तर मला त्याच्या बाबतीत एवढंच बोलायचं आहे की 2.5 वर्ष सरकार महाविकास आघाडीचं आलं तर ते राष्ट्रवादीच्या टिकूवरती आलेलं होतं आणि त्यावेळी मग त्यांना मुख्यमंत्री का केलं नाही त्यांनी? बोलायचाच भात आणि बोलाचीच कडी, येरं माझ्या मागल्या आणि ताक कन्या चांगल्या, हे जे काही गावाकडची म्हण आहे यानुसार आपलं फक्त हवेतले बार उडवत राहायचं. कारण महायुती एवढी भक्कम आणि सक्षम आहे की 5 वर्ष कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही, एवढं मोठं बहुमत आहे. आणि मला वाटतं की जे नटलेले आहेत त्यांना फाटक्यानं माझ्याकडे ये आणि माझ्या निवाऱ्याला उभा राहा.
याकडे कसं बघता?
महाविकास आघाडीनं जे काही निमंत्रण दादांना दिलं असेल तर मला त्याच्या बाबतीत एवढंच बोलायचं आहे की 2.5 वर्ष सरकार महाविकास आघाडीचं आलं तर ते राष्ट्रवादीच्या टिकूवरती आलेलं होतं आणि त्यावेळी मग त्यांना मुख्यमंत्री का केलं नाही त्यांनी? बोलायचाच भात आणि बोलाचीच कडी, येरं माझ्या मागल्या आणि ताक कन्या चांगल्या, हे जे काही गावाकडची म्हण आहे यानुसार आपलं फक्त हवेतले बार उडवत राहायचं. कारण महायुती एवढी भक्कम आणि सक्षम आहे की 5 वर्ष कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही, एवढं मोठं बहुमत आहे. आणि मला वाटतं की जे नटलेले आहेत त्यांना फाटक्यानं माझ्याकडे ये आणि माझ्या निवाऱ्याला उभा राहा असा म्हणण्यातला हा प्रकार आहे.
बावनकुळेंनी त्यांच्या निकालाची अपेक्षा आहे, काय?
न्यायदेवतेसमोर आम्ही आमची बाजू मांडलेली आहे. शेवटी राज्य, देश हा आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावरती चालतो आणि आमचा कायद्यावरती विश्वास आहे. काय निर्णय येतो हे आज का अंतिम आहे का अजून पुढं सुनावणी ढकलली जाते हे आज प्रत्यक्षात तिथं गेल्यानंतरच समजेल.
तुम्ही
एक दोन राजकीय प्रश्न आहेत.
आमदार आणि खासदार यांच्यावरती आंदोलनातले जे काही खटले आहेत ते चालवूनच संपवावेत असा निर्देश न्यायालयाचा, सुप्रीम कोर्टचा असल्यामुळं ते आंदोलनातले गुन्हे मागं घेण्याच्या प्रक्रिया जरी राबवल्या असल्या तरीसुद्धा त्या न्यायालय प्रक्रियेतूनच जावं लागेल आणि त्याचे निर्णय घ्यावे लागतील. आणि म्हणून मला वाटतं की सरकारनं वेगवेगळ्या गुन्ह्यामधल्या कार्यकर्त्यांच्यावरचे जे काही गुन्हे होते वेगवेगळ्या आंदोलनामधले, ते गुन्हे मागे घेतलेले आहेत.
आज
तुम्ही जसं म्हणालात महाविकास आघाडीचं.